Rahasyajaal. ग्रंथकार राजमान्य राजश्री Bhikaji Gopal Bhide. भाग पहिला. प्रकरण पहिले. आत्मपरिचय. आम्ही तिघे भाऊ. आई नाही, बाप वृद्ध. पवना नदीच्या तीरी आंबेवाडी येथे आमचे वाडवडील किती काळापूर्वी राहावयास आले ते कोणासही पक्के माहीत नाही. आम्ही गावात राहत नव्हतो. गाव आमच्या घरापासून सुमारे 1 मैल दूर होतं. आमच्या घराजवळूनच पवना नदी वाहत होती आणि घराच्या चोहो बाजूस माळाचं विस्तृत मैदान होतं. मैदानात लिंबाची आणि चिंचेची काही झाडं आणि वडाचे जुने वृक्ष बरेच होते. नदी किनाऱ्याला थोडी आंब्याची आणि जांभळीचीही झाडं होती. एकंदरीत आमच्या घराशी बाहेरच्या लोकांचा कोणत्याही प्रकारे संपर्क नसे. आमचं घर म्हणजे एक जुना पुराणा भव्य वाडा होता. त्याच्या सांप्रतच्या जीर्ण स्थितीवरून देखील तो पूर्वी एकेकाळी समृद्ध राजवाडा असावा असं सहज समजण्यासारखं होतं. परंतु हल्ली त्या पूर्व वैभवापैकी एक अंशही उरला नव्हता. काही थोडीशी इमारत खेरीज करून बाकी चोहोंकडे पडक्या भिंती आणि विटाचे ढीग मात्र दिसत. एवढ्या मोठ्या वाड्याची दुरुस्ती करण्याचं सामर्थ्य आमच्या वडिलांच्या अंगी नसल्यामुळे आम्ही सध्या उभ्या असलेल्या इमारतीतच आमचा निर्वाह करून घेत होतो. पूर्वी या वाड्यात एक श्रीमान जहागीरदार राहत असे असं लोक म्हणत, परंतु तो आमच्या घराण्याकडे कसा आला आणि कधीपासून आला हे मात्र कोणासही माहीत नव्हतं. आमचे वडील, आजे, पणजे वगैरे पूर्वपुरुष याच वाड्यात राहत आले असल्याचं सर्वांना माहीत होतं. सांप्रतकाळी आमची ह्या प्रदेशात फारशी प्रख्याती नव्हती. चोहोकडे पडापड झालेल्या एका पडक्या वाड्यात आम्ही राहतो आणि या वाड्यात भूताटकी आहे एवढंच आसपासच्या लोकांना माहीत होतं. त्यामुळे मुद्दाम होऊन आमच्या वाड्याकडे कधी कोणी फिरकत देखील नसे. आता आमचा स्वतःचा परिचय. खरी गोष्ट छपून ठेवण्यात अर्थ नाही. आमचे वडील अलीकडे अत्यंत मद्यपी बनले होते. अर्थात त्यांचा स्वभाव अतिशय संतापी आणि खाष्ट बनला होता. असा आसपास बोभाटा झाला होता. बाबांच्या ह्या स्वभावाच्या बोभाट्यामुळे असो किंवा आमच्या वाड्यातील भूताटकीच्या प्रवादामुळे असो, आमच्या घराकडे कोणी कधीही फिरकत नसे.
आमची आई आमच्या लहानपणीच वारली होती आणि बाबाही आमच्याकडे फारसं लक्ष देत नसत, कारण ते रात्रंदिवस दारूच्या कैफात चित असत. त्यामुळे अर्थातच आमचं शिक्षण अगदीच बेताबाताचं झालं होतं. त्याचप्रमाणे आमच्या स्वभावात आणि वागणुकीतही स्थिरता किंवा सुशीलता आलेली नव्हती. त्यामुळे आम्हा तिघा भावासंबंधाने आसपासच्या लोकांचा ग्रह फारसा अनुकूल नव्हता. किंबहुना आम्ही खोडकर आणि दंगेखोर आहो असाच सर्वसाधारण समज झालेला असल्यामुळे लोक आम्हाला थोडेफार भीतच असत. बाबा काही अगदीच बेताल बनलेले नव्हते. ते आम्हा तिघांवर फार प्रेम करीत, पण केव्हा केव्हा बेजरब मारही देत. त्यामुळे त्यांच्याविषयी आमच्या मनात भीती आणि भक्ती या दोन्ही भावना सारख्याच जागृत असत. तथापि दिवसातील बराच वेळ ते नशेत चूर असल्यामुळे आम्हाला शासन करण्याचं सामर्थ्यही त्यांच्या अंगी थोडाच वेळ असे. अर्थात आम्ही मन मानेल तसं वागत होतो. आम्हाला अडपता दडपता कोणीच नव्हता. अशा स्वेच्छ स्थितीत माझ्या वयाची 18 वर्ष गेली. त्यानंतर मात्र आपला जन्म कसा जाणार अशी मला केव्हा केव्हा काळजी वाटू लागली. माझा वडील भाऊ वसंत ह्यावेळी 20 वर्षाचा झाला होता. तो स्वरूपाने सुंदर, बुद्धीने चलाख आणि सदा आनंदी वृत्तीचा असे. प्रापंचिक काळजी त्याच्या आनंदमय अंतःकरणात कधीच उद्भूत होत नसे. माझा धाकटा भाऊ अनंत
Sample complete. Ready to continue?